रोड सेफ्टी मंथ आणि जागतिक कॅन्सर दिवसाचं औचित्य साधून DYRTO Navi Mumbai, Inner Wheel club Navi Mumbai, Sangini Centurion district 314 आणि पिंक होलिक इंडिया यांच्या संयुक्त विद्यमानं पिंक रिव्होल्युशन कार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कॅन्सर अवेअरनेस, रोड सेफ्टी, स्वच्छ सुंदर नवी मुंबई, महिला सक्षमीकरण अशा विविध थीम घेऊन महिलांनी कारची सजावट केली होती. टू व्हीलर, महिला रिक्षाचालक, मोटार ड्रायव्हिंग स्कूल संघटना तसंच विविध महिला ग्रुप यामध्ये सहभागी झाले होते. याकरता Apollo cancer centre, rotary club new Bombay Seaside, Aryavarta foundation, Mumbai cancer care foundation यांच्या विशेष सहकार्य यावेळेला मिळालं. रॅली नवी मुंबईतील गजबजलेल्या ठिकाणाहून फिरवण्यात आली आणि रोड सेफ्टीची माहिती पत्रक देखील वाटप करण्यात आलं. रॅली यशस्वी करण्यासाठी RTO Hemangini Patil cam ma'am, Ashish Dargude sir, Chandramohan Chintal, Prashant Shinde तसंच जयश्री शेलार, अजित कौर दिलोन यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार रॅली फ्लॅग ऑफसाठी district vice president Prerna Raichur, doctor Satkashi Chatterjee, doctor Jessica Shah, Apollo cancer care centre, rotary club of Seaside president Ram Pande, doctor Sanjay Goyal, Aryavarta foundation यांची प्रमुख उपस्थिती होती. कीर्ती चौधरी आणि रिचा भार्गव यांनी जजिंग केलं. विजेत्यांना हेल्मेट, क्लब महिंद्रा हॉलिडेजचं कुपन तसंच अनुक्रमे रोख पारितोषिकं देखील देण्यात आली.